अच्छा, कधी कधी काय होतं की आपण पोळ्या करतो आणि त्या उरतात, मग त्यापासून काय करायचं असा प्रश्न जर तुम्हालाही पडत असेल तर ही मिठाई बनवून बघा, खूप छान लागते चवीला आणि साहित्यही खूप कमी लागतं, सोबतच वेळही खूप कमी लागते. एकदा नक्की बनवून पहा, एकदम तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही मिठाई तयार होते. पोळ्या फेकून न देता तुम्ही नेहमीच जास्त पोळ्या उरवाल एवढ्या छान अशी ही चपातीची मिठाई लागते. तर बघू शकता अजिबात ताटाला वगैरे काही चिटकत नाही आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही मिठाई चवीला तर भारीच लागते. कोणीही ओळखू शकणार नाही की आपण हे उरलेल्या पोळ्यांपासून बनवलेली आहे. तर एकदा नक्की बनवून पहा, म्हणजे तुम्हालाही आवडेल आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही मिठाईची रेसिपी कशी वाटली. या आपल्या चॅनलवरती याच पद्धतीने वेगवेगळ्या अशा मिठाईच्या प्रकार रेसिपीज आहेत. तर बघू शकता किती मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी आपली अशी मिठाई तयार झालेली आहे. तर त्यासाठी बघा इथे मी घेतलेल्या आहेत उरलेल्या पोळ्या. तर माझ्याकडे 5 पोळ्या उरल्या होत्या, त्यापासून आपण ही मिठाई बनवलेली आहे. कितीही पोळ्या उरल्या असतील त्याची तुम्ही ही अशी मिठाई बनवू शकता. तर आधी सर्वात काय करायचं आपल्याला याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला याची पावडर करायला सोपं पडेल. तर या बघा पोळ्यांची मी असे छोटे छोटे पीसेस करून घेते. तर आपले हे पोळ्यांचे पीसेस करून झालेले आहेत छोटे छोटे. आता काय करायचं आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून असं ना अशी एकदम बारीक होईल तेवढी पावडर करून घ्यायची. यामध्ये पाणी वगैरे काही आपल्याला घालायचं नाही बरं का. तर हे बघा अशी पावडर मी करून घेतलेली आहे. आता वळूया आपण गॅसकडे. तर काय करायचं आधी आपल्याला एखादा कुठला तरी घरातला कप घ्या, त्याने मापून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचं साहित्य घ्यायला बरं पडेल. तर इथे 2 कप आपल्याला हे पोळीचं साहित्य झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण 2 कपसाठी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली होती, थोडंसं तापेपर्यंत आपण यामध्ये घालूया तूप. तर 1 चमचा तूप घालायचं, जास्त तूप ही आपल्याला लागत नाही आणि जर वाटलंच तर नंतर आपण पुढे थोडंसं तूप घालू शकतो. आता आपण जो पोळ्यांचा चुरा करून ठेवला होता, पावडर करून ठेवली होती, ती सर्व कढईमध्ये घालायची आहे आणि गॅस मंदपेक्षा फक्त थोडी जरा मोठी ठेवायची आहे, जास्त नाही. आणि आपल्याला हा थोडासा असा भाजून घ्यायचा आहे. मंद ठेवली का का होतं की व्यवस्थित भाजली जाते आणि कढई तर गरम झालेलीच आहे. जास्त जर फास्ट ठेवलात तर याला असं कडवट टेस्ट येईल आणि आपली जी मिठाई आहे ती जास्त दिवस टिकणार नाही. आता मिठाईला एकदम माव्यासारखी टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत मिल्क पावडर. तर अर्धा कप मिल्क पावडर घालते. आता तुम्हाला मिल्क पावडर नसेल घालायचं तर इथे मावाही वापरू शकता किंवा 10-10 रुपयाचे छोटेसे मिल्क पावडरचे पॅकेट येतात ते तुम्ही वापरलात तर मिठाई आपली खरंच चवीला खूप छान लागते. आता हे ना जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तसं तसं मिल्क पावडर यामध्ये मिक्स होत जाईल आणि ज्या गुठळ्या दिसत आहेत त्या यामध्ये मिक्स होतील व्यवस्थित. काही घाबरण्याची गरज नाही, फक्त अशा पलित्याने व्यवस्थित त्याला मोढत जायचं आहे.
मिश्रण गरम होतं ना, त्यामुळे ते असं गुठळ्यांसारखं वाटतं सुरुवातीला. तर बघा आता यामध्ये मी एक छोटा चमचा अजून तूप घालते. जास्त तूप लागत नाही, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता आणि चवीला खरंच खूप भारी लागते. मुलांना तुम्ही बनवून दिलात ना तर मुलंही आवडीने खातील, कारण मुलांना कळणारच नाही की ही मिठाई आपण उरलेल्या पोळ्यांपासून बनवलेली आहे. कधी कधी काय होतं, जास्त प्रमाणात जेवण बनवलं जातं, मग ते पोळ्या फेकून न देता तुम्ही अशी ही मिठाई बनवू शकता. आता यामध्येच आपण घालूया गूळ. तर जास्त नाही आपल्याला हे मिश्रण भाजायचं, असं 2 मिनटं भाजलं म्हणजे काय होतं, जो ओलसरपणा असतो वगैरे तो निघून जातो आणि आपली मिठाई जास्त वेळ टिकते. आता हे गरम असतानाच यामध्ये आपण गूळ मिक्स केलेला आहे, म्हणजे काय होईल, गूळ हे वितळेल. गूळ ना बारीक चिरूनच घ्या, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतो यामध्ये. आता जसं जसं गूळ वितळत जाईल ना तसं तसं या मिठाईला थोडासा ओलसरपणा येईल. पण आपल्याला अजून यामध्ये एक साहित्य ॲड करायचं आहे, ते म्हणजे वेलची पावडर आणि थोड्या वेळाने आपण दूध ॲड करणार आहोत. वेलची पावडरमुळे काय होतं, तेच फ्लेवर जो आहे ना मिठाईला चांगला येतो. तर बघा मिल्क पावडरचे गुठळ्याही यामध्ये कमी होत चाललेले आहेत, थोड्या थोड्या हलक्याशा आहेत. तर अजून थोडा वेळ आपण मिक्स केलं की व्यवस्थित निघून जातात. आता काय करायचं आहे, आपल्याला पाव कप घालायचं आहे दूध. बरं का, जास्त दूध घालायचं नाही आहे, नाहीतर याला ओलसरपणा येईल जास्त आणि मिठाई सेट होणार नाही. फक्त पाव कप एवढं दूध घालायचं, कारण गूळही आपण घातलेला आहे ना, तो गुळाचा यामध्ये जो फ्लेवर आहे उतरेल, त्यामुळे फक्त पाव कप आपण यामध्ये गूळ घालायचा, दूध घालायचं आहे. आणि बघा जसं जसं मिक्स करत जात आहे तसं गुळामुळे याला अजून ओलसरपणा येतो आहे. आणि आता गॅस एकदम मंदावरती ठेवायची आणि हलकंसं आपण याला मिक्स करायचं. तर बघा मिक्स करत करत गेल्यानंतर याला मस्त असं ओलसरपणा आलेला आहे. बस आपल्याला एवढंच याला शिजवायचं असतं, जास्त नाही. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, एका थालीला तूप लावून घेतलेलं आहे आणि यावरतीच आपण हे गरम गरम मिश्रण काढून घेणार आहोत. किंवा तुम्हाला असं नाही मिक्स करायचं असेल तर तुम्ही दूध आणि गुळाचा पाक म्हणूनही यामध्ये घालू शकता. पण ही जास्त भांड्यांचा पसारा वगैरे न करता ही एक सोपी पद्धत आहे जी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला ही पद्धत खूप आवडेल आणि तुमची ही मिठाई जी आहे एकदम परफेक्ट होईल. हलक्या हाताने फक्त असं टॅप टॅप करत जायचं. थोडा वेळ तुम्ही याला मिक्स असं चमच्याने वगैरे मिक्स केला, प्लेन केला, मस्त आपली मिठाई सेट होते. आणि ही मिठाई सेट होण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, 5 ते 10 मिनिटामध्ये तुमची ही मिठाई सेट होते. वरून मी थोडेसे बदामाचे काप लावते, दिसायला सुंदर दिसतात. तरी बघा हलक्या हाताने परत चमच्याने याला दाबून घेऊया. आणि ही मिठाईला काय करायचं आता आपल्याला, असं दाबून झाल्यामुळे जे बदाम आहेत ना व्यवस्थित चिकटले जातात, निघत नाही आपण जेव्हा पीसेस कट करतो वगैरे तेव्हा. आता काय करायचं, हे गरम असतानाच ना आपल्याला याचे ना पीसेस करून ठेवायचे आहेत, म्हणजे काय होईल, सेट झाल्यानंतर पीसेस करायला प्रॉब्लेम येणार नाही. ते बघा असं सेट व्हायच्या आधीच हलके पीसेस करून ठेवायचं.
तर तुम्हाला ज्या आवडीचे शेपचे पीसेस आवडतात त्या आवडीने तुम्ही याची कटिंग करू शकता. तर मला असे छोटे मध्यम आकाराचे चौकोनी तुकडे करायचे, त्यामुळे मी अशी या पद्धतीने चौकोनी तुकडे करून घेते. आणि ही मिठाई ना खरंच वाटत नाही आपण जेव्हा खातो ते आपण की पोळ्यांपासून बनवलेली आहे, मस्त माव्यासारखी लागते, कारण आपण यामध्ये मिल्क पावडरही घातलेली आहे. एक पोळ्यांचं नेहमी फेकून देण्यापेक्षा तुम्ही असा उपयोग करू शकता, त्याचा उपयोगी होतो आणि चवीलाही काहीतरी भारी असं आपल्याला मिठाई बनवल्याचं समाधानही मिळतं. तर एकदा नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका. आता ही आपण प्लेट अशीच आपण साईडला रूम टेम्परेचरवरतीच 10 मिनटं साईडला ठेवून देऊया. 10 मिनटानंतर बघा मस्त मिठाई सेट झालेली आहे. तर एका पलितेच्या साहाय्याने फक्त साईडने असं नाही याला सोडून घ्यायचं, म्हणजे काय होईल इझिली निघून येईल. आपण आधीच पीसेस करून ठेवले होते त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता काढून बघूया. बघा इझिली मस्त अशी आपली मिठाई निघून येते आणि ताटाला वगैरे अजिबात चिटकत नाही. बघू शकता तूप लावून जर तुम्ही यामध्ये सेट केलात तर तूप किंवा तेल लावून सेट करू शकता. तरी बघा तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी उरलेल्या पोळ्यांची मिठाई झालेली आहे तयार. नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.